मंडळी, आज मी तुम्हाला तुमची त्वचा मऊ आणि सुंदर ठेवण्यासाठी एक सोपा उपाय सांगणार आहे आणि तो पण नैसर्गिक आहे. महागडे कॉस्मेटिक वापरण्यापेक्षा तुम्ही याचा नक्की वापर करून पहा, तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. हे म्हणजे कोकमचं तेल आहे. त्याला अमसुलाचं तेल किंवा कोकम बटर असं सुद्धा म्हणतात. आजकाल बऱ्याच कॉस्मेटिक्समध्ये याचा वापर केला जातो. या कोकमच्या तेलामध्ये कोकमचं तेल जे आहे ते त्याच्या बियांपासून तयार केलं जातं. त्या बियांचं पावडर करून त्याला पाण्यामध्ये उकळून मग वरती जो काही जो तवंग येतो तेलाचा तो काढून त्याला शुद्ध करून अशा प्रकारे ते कोकमचं तेल तयार केलं जातं. कोकमच्या तेलामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात आणि व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे त्वचेचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. त्वचेतलं मॉइश्चर हे टिकवून ठेवतं. त्यामुळे जर आपण हे त्वचेला रोज रात्री झोपताना दोन थेंब जरी लावलं आपल्या चेहऱ्याला तर त्यांना सुरकुत्या पडणार नाही आणि मॉइश्चर टिकून राहील. जळवातांवर कोकमच्या तेलाचा खूप छान उपयोग होतो. ज्यांना जळवाताचा त्रास आहे, म्हणजे हातापायाला खूप भेगा पडतात, टाचा फुटतात, रक्त येतं, ते कडक होतं, खूप पाय कडक होतात, आग होते, अशा वेळेस जर आपण कोकमचं तेल त्याला लावलं तर तुम्हाला त्याचा निश्चित फायदा होईल. त्यासाठी काय करायचं तर रात्री झोपताना एका बादलीमध्ये कोमट पाणी घ्यायचं, त्यामध्ये पाय थोडा वेळ बुडवून ठेवायचे, म्हणजे पाय छान सॉफ्ट होतील, ते स्वच्छ करायचे, कोरड्या टॉवेलने पुसून घ्यायचे आणि कोकमचं तेल थोडंसं कोमट करून त्या छान पायाला रात्री चोळायचं आणि मग सॉक्स घालून घ्यायचे, म्हणजे तुमची बेडशीट वगैरे खराब होणार नाही. आणि असं जर का तुम्ही रात्रभर ते तेल तुमच्या पायांना हाताला लावून ठेवलं तर निश्चितच त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तुमची त्वचा मऊ पडेल, कोरडेपणा कमी होईल आणि त्वचेचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. नक्की करून पहा.